नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलो आहे. तर आज सांगोला बाजारातील वेलेल्या गाई, गाब गाई व पार्ट्या गाई ह्या गायांचा बाजार बघणार आहोत. आणि आपला व्हिडिओ असा आज आगळा वेगळा आहे की आज आपण आत्तापर्यंत कायम आपण व्यापाऱ्यांचा व्हिडिओ घेत होतो, पण आज आपण शेतकऱ्यांचा पूर्ण व्हिडिओ घेत आहे, कारण शेतकऱ्यांचे पण व्यथा आपण जाणून घेणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहेत बघा. तर आपण या शेतकऱ्यांना विचारूया बाबा काय किमती आहे. कुठल्या गावून आलाय मामा?
आटपाडीवर.
आटपाडीवरनं. काय किंमत सांगताय गाईची?
90,000.
90,000 रुपये. तर या शेतकऱ्यांनी 90,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. तर आपण ही गाई बघून घेऊया. कास बीस किती वेळ येत आहे? दुसरे येत आहे. दाताला?
दाताला काय बघितलं ना.
बरं, दुधाची गॅरंटी काय?
10 लिटर चालते.
10 लिटर. बरं, ही आटपाडीवरून आलेले शेतकरी आहेत बरं का. कुठल्या गावून आले बाया?
शेवर.
शेवते?
शेवर शेवर.
शेवरे. कुठं आले? टेंभुर्णी पैसे काय? तर मित्रांनो, टेंभुर्णीपासून शेवरे गाव आहे, या गावातून गाई आले बरं का. काय किंमत सांगितली? 90,000 रुपये. दाताला? दाताला कसे आहे मामा ही गाई? जुळले काय? बरं बरं. काय किंमत सांगितली हिची किंमत? 35. पार्टी गाय आहे काय? मित्रांनो, पार्टी गाय आहे. किती दूध आहे या गायला? 5-5 लिटर. सकाळ 5, संध्याकाळ 5. दाताला कसे आहे? जुळले काय? बरं बरं. हे कोण आहे तुमच्या? कुठनं आलाय? पिलीवरनं आलाय. बरं बरं. सर, काय किंमत सांगितली?
90.
90,000 रुपये. किती वेळ येत आहे?
दुसरे.
दुसरे येत आहे. दाताला?
चौसे.
चौशे काय? हो का, दाताला चौशे आहे. हे गायचा किंमत मालकाने सांगितलेली आहे. जर कोणाला घ्यायचं तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
8888724321.
मालकाने मोबाईल नंबर सांगितलेला आहे. जर कोणाला गाई घ्यायची असेल तर मित्रांनो या नंबरवर कॉल करा. होय, कोणाकडले गाई?
होईल का आता
हो, काय किंमत सांगितली? 50,000 रुपये. पार्टी आहे काय? हे झाले. बरं बरं. किती वेळ येतं? तिसरं येतं आहे.
ए अरे, ही हा जावा चांगला आहे.
बर, कुठल्या गावून आलाय मामा? कुठल्या गावून आलाय?
बाळून.
बाळवणी. व्यापार आहे का आपला?
नाही, घरच्या काय.
ह्या घरची काय आहे काय?
हं.
काय किंमत सांगताय?
ते सांगतो 65.
65,000. दाताला?
हा.
दाताला कशी आहे?
दाताला जुळली आहे.
दाताला जुळले काय?
हं.
बरं. शिकून तुमच्या कुठे गेली गाय? गाय तिथे. हो, कोण आहे मालक? कुठं आलो? हां, शेतकरी कुठून आलाय? चिकमोदवर. गेली काय? काय झाले?
पाडी झाली.
आत्ता ते पाडी झाले बरं का. गाई वेलेली आहे बाजारानं मित्रांनो. काय किंमत सांगता हिची आता?
75.
75,000. किती वेळ त्याचे?
चौथ्या येतात.
चौथ्या येतं काय? बरं बरं. काय किंमत सांगताय? 65,000 रुपये. कुठलं गाव?
गाव कोळा.
कोळ. बरं, किती वेळ त्याचे?
पहिल्यावर आहे.
पहिला आहे.
चार दात.
पहिला आहे. गाई ही चार दात आहे, मालकाने सांगितलेलं आहे बरं का. तर आपण गाय बघून घेऊ शकता. गायची कास बीस बघून घेऊ शकता मित्रांनो. हे कोळ्यावरनं गाय आली. मामा, ही गाय कोणाकडले? कुठल्या गावानं आलाय? ढवळस. तर मित्रांनो, ही ढवळसवरनं गाय आलेली आहे बरं का. काय किंमत सांगताय मामा? 1.25 लाख रुपये. या मालकाने 1.25 लाख रुपये या गाईची किंमत सांगितली. द्या घ्यायच काय? शेतकऱ्यांनी सांगितलेलं बरं का. व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्ती होईल. तर आपण बघून घेऊया, पुढच्या गाया बघून घेऊया. गाय कुठे मामा? काय सांगताय गायची किंमत?
90,000.
90,000 रुपये. किती वेळ त्याचे? हा, तिसऱ्यांदा ये झाले.
तिसऱ्यांदा झाली.
किती दूध आहे?
25 लिटर.
25 लिटर. दाताला?
दाताला तर करदाते.
कडदातीला काय? बरं, कुठलं गाव?
चिकमहूद बंडगर.
चिकमोत बंडगर वस्ती.
बंडगरवाडी.
बंडगरवाडी, बरं बरोबर. ही चिकमोदवरून गेले बंडगरवाडीवरनं. तर या गाईचे आपण बघून घेऊ शकता मित्रांनो. काय किंमत सांगता गाईच्या?
75.
75. किती वेळ आहे?
पहिल्या.
पहिलं रे. दाताला कसे आहे?
सायदाचे.
साय दाते. दात दाखवता त्याला. तर मित्रांनो बघा, हे पहिला कालवड आहे.
पहिला रोय दमान गाव गेलो.
बघा, दात बघून घ्या मित्रांनो. कुठलं गाव म्हणलं तुमचं?
महिम.
महिम. ही महिमवरनं गाय आले.
8177983268.
शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर सांगितलेला बरं का. जर का कोणाला गाई घ्यायची असेल तर या नंबरवरती मित्रांनो कॉल करा. एक नंबर बाजारातली एक नंबर क्वालिटी गाई आहे बरं का.
हा, कुठं?
कुठं आलाय मामा? हा, वाकीवरनं गाई आलेली आहे बरं गाई. तर काय किंमत सांगताय या गाईची? ह्या गाईची किंमत काय सांगताय?
या गाईची किंमत सांगते 75.
75,000 रुपये. द्या घ्यायच काय?
मागायची.
बर, किती वेळ आहे?
पहिला.
पहिला राहिला. दाताला?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. बरं, ठीक आहे मित्रांनो, या मालकाने सांगितलेलं आहे दाताला चौशी गाई आहे. ठीक आहे, आपण बघून घेऊया. कुठल्या गावून आले? जवळा. हे मित्रांनो जवळ्यावरून गाई आली आहे बरं का. काय किंमत सांगताय? 70. तर या गाईची मालकाने किंमत 70,000 रुपये सांगितले बरं. जर कोणाला घ्यायचं असेल तर सांगोला बाजार चांगल्या पद्धतीने चालतोय, तर घ्या. कुठले गाई?
हा?
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. ही गाई अकलूजवरून आली आहे सांगोला बाजारला आज. काय किंमत सांगताय?
70,000.
70,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
55,000.
55,000पर्यंत आलं तर द्यायचं आहे.
द्यायचं.
तर या मालकाने गायची किंमत बी सांगितली.